का नाही? पालघर नगरपालिका आप्पा, आम्ही 100% नगराध्यक्ष आपला भारतीय जनता पार्टीचा बसणार. हे मी असंच सांगत नाही, कारण आप्पा जेव्हा आम्ही लोकांनी जिल्हा परिषद झाला, जेव्हा मला जिल्हाध्यक्ष केलं, त्याच्यानंतर मी जेव्हा जिल्ह्याचा दौरा आम्ही लोकांनी सुरू केला, बाबजी सरनी, आम्ही सावरा साहेब, भोये सर लोकांनी आणि राणी द्विवेदी मॅडम असताना, तर तेव्हा लोकांची जी भावना आम्हाला दिसली का आम्हाला भारतीय जनता पार्टीबरोबर जायचं आणि त्यांना एक विश्वास पाहिजे होता. ते विश्वास आमची टीमनी तेव्हा तयार केला जिल्ह्यामध्ये. आणि 8-8 वाजता सकाळी हजार हजार लोकांचे प्रवेश झाले. सकाळी 8-8 वाजता सायलेंटला, ही लहान गोष्ट नाही. आजही तुम्हाला सांगतो, 3 ते 4 हजार लोकांचं जून एंडमध्ये प्रवेश होणार इतर पक्षाचे लोक. हे का सांगतो माहिती आहे का? आपल्याकडे फार मोठं नेतृत्व आहे मोदीजी, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब, त्याच्यानंतर आपले रवींद्र चव्हाण साहेब. तुम्हाला खरोखर सांगतो, रवींद्र चव्हाण साहेब मी तर माझे सर्वच नखरे सहन केले असतील तर रवींद्र चव्हाण साहेब. हे खरोखर सांगतो मी, इथे बसलेले सर्वच बोलतील का जेवढा मी त्यांच्याबरोबर हे वाद घालत होतो, मला वाटत नाही कोण वाद पण घालणार नाही त्यांच्याबरोबर, पण फक्त पक्ष आणि कार्यकर्त्यासाठी. आणि तेवढा त्यांनी मला विश्वास आणि प्रेम नेहमीच दिलं मला. आणि आज मी परत जिल्हाध्यक्ष झालो तर त्यांच्या सर्व नंबर 1 वर रवींद्र चव्हाण साहेब, त्याच्यानंतर बावनकुळे साहेबचा साथ सहकार आहे आणि खास करून देवेंद्र फडणवीस साहेबचं प्रेम आहे माझ्यावर. आणि इथे उपस्थित बसलेल्या मंचावर ते सर्वांचं प्रेम मला आहे. म्हणून मी हे जंग लढायला चॅलेंज करतो समोरच्या व्यक्तीला. आपण चॅलेंज कधी करू शकतो? आपली टीम मजबूत असेल तेव्हा चॅलेंज होणार. आपल्या टीमामध्ये दम नसेल तर काय करणार आपण? आणि हे सांगतो मी तुम्हाला, आपल्या बरोबर युतीमध्ये शिवसेना असेल की राष्ट्रवादी असेल, मग युतीमध्ये सरकार चालतंय, पण मी ॲज अ अध्यक्ष माझ्या डोक्यात एकच असते, फक्त भारतीय जनता पार्टी. युतीची सरकार चालेल महाराष्ट्रामध्ये, पालघरला फक्त भारतीय जनता पार्टी चालेल. ह्याच्या कारण कसं माहिती आहे का, इथे प्रत्येक माणसाने मोदीजीला बघून आपल्याकडे डायव्हर्ट झालेले आहेत. हा, पत्रकार लोक भी है ना इधर, पत्रकार लोग भी है सब. ते सर्व व्यवस्थित ऐकून घ्या. क्या है मालूम है कि ये तो अपना चौथा स्तंभ है, लेकिन अपना भारतीय पार्टी का स्तंभ ये अपने कार्यकर्ता है. हे आपल्या बरोबर मजबूतीने राहिले तर चॅलेंज देतो, येणाऱ्या 10 वर्ष हे भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्यावर राज राहणार. येणाऱ्या काळामध्ये राहिलेले तीन आमदार आहेत ना, पालघर, बोईसर, डहाणू, हे पण भारतीय जनता पार्टीचे राहतील. डहाणूचं काही मताने सीट गेली, आप्पा, राजा आप्पा, आम्हाला आज पण खंत आहे.
सीट जेव्हा जाते ना, तर उमेदवार पडत नाही, त्याच्यावर पक्ष पण खाली जातो, प्रत्येक कार्यकर्ता खाली जातो. आणि ते आज पण आम्हाला खंत आहे. पास्कल धनारे साहेब होते, तेही 4000 मताने पडले, आताही सीट आपली 4000, 5000 मताने गेली. तेही आपण जेव्हा बोलतो पण खंत तिकडे असते, कारण जेव्हा आपला आमदार पडतो तेव्हा आपला पक्ष मागे जातो, कार्यकर्ता मागे जातो. पण तरी पण देवाची कृपा आहे की या भारतीय जनता पार्टी आणि मोदीजीवर प्रेम करणारे कार्यकर्त्याला एवढं आहे की आज साहेब आमदार नाही तरी पण कार्यकर्ता टिकून आहेत आमच्याबरोबर. साहेब, आपला डहाणू विधानसभा, तुमच्याकडे आमदार आहेत, तुमचे तीन आमदार झाले. आमच्याकडे आमदार खासदार साहेब आहेत, त्यांना पूर्ण जिल्हा दौरा करायचा असतो. ते एक चांगले व्यक्ती आहेत की प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक कार्यकर्त्याचा फोन उचलतात आणि प्रत्येक कार्यकर्त्याला समजून घेतात आणि त्यांचं काम करतात. तर आपल्याला खासदारही चांगलं भेटलं. आता दुसरं भेटलं असतं तर फोन पण नाही उचललं असतं, खरं का? हा, तर एकच विनंती आहे, प्रत्येक कार्यकर्त्याचे बघा, जिल्हा परिषदचे काम असतील, महसूल डिपार्टमेंट असेल.